हे पहा, मी आज बनवते इथे एवढा असा पनीर झालेलं आहे तयार. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर शुभ सकाळ. तर सकाळची वेळ आहे, तर सकाळ सकाळ चपाती भाजी वगैरे झालेली नाही, नाश्ता झालेला आहे आणि मुलं काय उठलेली नाही. शिवांश उठला नाही, स्वरा उठले, स्वराचा व्यायाम चालू आहे आणि माझं चाललं आहे आता पनीर बनवायचं. तर खूप असा दूध होता, मग त्याचं पनीर बनवलं. तर इथे मी बनवला आहे पनीर, तो आता गाळून घ्यायचा आणि छान असं थंड करून घ्यायचं आहे. इथं मी पनीर लावून घेतलेलं आहे. आता असं एक दगड ठेवायचा आणि पनीरचं पाणी जो धुवून वगैरे घेतला आपण तो. हे बघा शिवांश मला मी कपडे आणून ठेवले आणि जेवढे झेपतात त्या छोट्या छोट्या कपड्यांच्या तो घड्या अशा मारून ठेवते वेड्या वाकड्या. काय असं ना, आजच मुलं आता लहान असली तरी पण त्यांच्या हातात द्यायचे, त्यांना जसं कपडे करायचे घडे मारायचे तसं मारून द्यायचं, कारण उद्या त्यांनाही आलं पाहिजे ते घरचं काम करता. कचरा काढायला झाडूही घेऊन येतो तो, थांब म्हणतो, आधी काय होईल ते तो काढतो, बघतो जमते का. आता स्वरा कशी मोठी आहे, स्वराला जमतं तेवढ्या घडी मारायला, त्याला नाही जमत. पण आणून ज्या वेळेला आपण कपडे काढून ठेवतो तर पहिल्या घड्या मारायचं तो काम करतो. मी पहिले त्याने मारले होते छोटे छोट्या कपड्यांच्या घड्या, तर मी नेऊन ठेवले आणि आता तो असे वेडे वाकडे जसे मारतो तसे मारून देते आणि मग आपण नेऊन ठेवायच्या. बघा कसा हाय चटकुसा, पण सगळं जमतं त्याला करायला. कचरा काढ, कुठे फरशीवरती न्यायचं, ओला कापड फिरवायचा, सगळीकडं फरशी पुसायचं, ते करतं है ना. गोलू, गोलू हाय कर, हाय गोलू. मागची गोदडी पण इसकलले, त्याची घडी मारायची आहे काय, पहिले कपड्यांच्या मारा. चला बाय बाय करा, बाय बाय.
Bye bye. इकडं दीदी मारते घड्या. माऊबाई वाळलेल्या कपड्यांच्या घड्या मारून आले घेऊन, म्हणजे कपडे वाळले होते. हो ना शिव?
मम्मीनी मला दिले घडी मारायला.
हां. हां, ते तिला दिले मी घडी माराय. मी कपडे वाळत घालत होती.
एक शिवानी घेतली होती ती त्या गोदडीची बी घडी मारायला.
काय करतोय शिवांश? मारतोय गोदडीची घडी. बघा कसलं पोरग आहे. त्या दीदीने त्या गोदडीची घडी मारली. स्वतःच घेत आहेत खेळायला स्वतःच. आणि हे पुन्हा मी एवढे बाहेर जेवढे दिसत आहेत ना, ते सगळे कपडे आत्ता धुतले. असं नको नको झालं एवढ्या कपड्यांचं. म्हणजे जे बाहेर लावलेत गॅलरीला तेवढे कपडे मी आत्ता धुतले. बाकीचे स्टँडवरचे वगैरे सकाळी धुतले होते. परत रिपीट जेवढे आहेत तेवढेच कपडे दुपारला पडतातच वाळत घालायला. त्यामुळे हे होते कालचे कपडे. ते कालचे कपडे आता स्वराने मारले आहेत घडी. हो ना स्वरू? आता ते ठेवून द्यायचे, आहे की नाही? आणि आपण दुपारी जेवणाला काय केलं स्वरा?